नमस्कार विद्यार्थी मित्रो, Shikuanande या तुमच्या आवडत्या चॅनलसोबत मी श्री दिलीप मोहिते सर. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी भाषेचा नमुना अभ्यासणार आहोत. आज आपण या व्हिडिओमध्ये सामवेदी बोली या बोलीभाषेचा अभ्यास करणार आहोत. सामवेदी बोलीचा जो आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये नमुना दिलेला आहे, तर या उतार्याचे सर्वप्रथम आपण वाचन करणार आहोत. या उतार्यामध्ये आलेले या बोलीभाषेतले जे शब्द आहेत त्यांचे आपल्या प्रमाण मराठीमध्ये जे अर्थ आहेत ते अभ्यासणार आहोत आणि संपूर्ण उतार्याचं प्रमाण मराठीत रुपांतर आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, या संपूर्ण बोलीभाषेचा हा जो काही नमुना आहे तर तो अतिशय सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला स्पष्ट करून सांगणार आहे. चला तर मग आपण सामवेदी बोलीभाषेचा नमुना अभ्यासूया. विद्यार्थी मित्र हो, सामवेदी बोली जी आहे तर या बोलीभाषेचा नमुना लेखक सिरिल मिनेझिस यांच्या बबन या कथासंग्रहातून घेतलेला आहे. लेखक सिरिल मिनेझिस यांचा जन्म एकोणीसशे पासष्टचा आहे. प्रसिद्ध लेखक म्हणून त्यांना ओळखले जाते. धरायला गेलो एक आभास हे त्यांचे मराठी एकांकिका संग्रह प्रसिद्ध आहेत. तर मिंगऱ्या हा त्यांचा कथासंग्रह प्रसिद्ध आहे. बबन या कथासंग्रहातून हा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला सामवेदी बोलीचा नमुना जो आहे तर तो घेतलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, मराठी भाषेच्या अनेक बोलीभाषा आहेत. या सर्व बोलीभाषा मराठी भाषेला एक वेगळ्या प्रकारचा गोडवा प्राप्त करून देतात. आपण मातृभाषा मराठीचे विद्यार्थी या नात्यानं आपल्या सगळ्या बोलीभाषांविषयी आपल्याला आदर बाळगायला हवा. या बोलीभाषा म्हणजे मराठी भाषेचं खरं वैभव आहे आणि आपण मातृभाषा मराठीचे विद्यार्थी म्हणून या सगळ्या बोलीभाषांबद्दल आदर बाळगून या बोलीभाषा समजून घेणं, या बोलीभाषांचं जे महत्त्व आहे ते जाणणं आणि या बोलीभाषा टिकवण्यासाठी प्रयत्न करणं हे हे आपलं कर्तव्य आहे. या सामवेदी बोलीविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. सामवेदी बोली ही महाराष्ट्राच्या वसई उत्तर भागात साधारण सहाव्या शतकापासून बोलली जाणारी भाषा आहे. सामवेदी ब्राह्मण, पाच कळशे व सामवेदी ख्रिस्ती लोकांमध्ये ही भाषा प्रामुख्याने बोलली जाते. ही भाषा मुख्यत्वे मराठी, कोकणी आणि गुजराती भाषेशी मेळ खाते. या या बोलीला म्हणजेच ही जी सामवेदी बोली आहे या सामवेदी बोलीलाच कादोडी बोली असं सुद्धा म्हणतात. आज मितीला म्हणजे आज जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर साधारणपणे पन्नास हजार लोक लोकांची ही सामवेदी बोली बोलीभाषा आहे. याचा अर्थ असा आहे की सामवेदी बोली भाषा बोलणारे जवळपास पन्नास हजार लोक आजही त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि अशा प्रकारे या सगळ्या बोलीभाषांचं महत्त्व ओळखून ही भाषा टिकवण्यासाठी, तिच्या संवर्धनासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता आपण या बोलीभाषेतला जो उतारा दिलेला आहे त्या उतार्याचं सर्वप्रथम वाचन करूया. गावात झुजू काका घरा पेपर याचो तोपान दोपारसा बारा वाजता. झुजूने पेपर उघडलो आणि पेपराशी काळ्या अक्षरात लिहिलेली हेडलाईन जोराय वाशिली. वसईच्या पश्चिम किनारपट्टीवर स्कायलॅब पडणार. आत्ते या स्कायलॅबला पड्यादो वसईचो किनारा बरा दिकला. पेपरशा या बातमीने जकल्या गावाशे जकले घाबरे घुबरे झाले. स्कायलॅब पड्याचा आणि आपण जकले मऱ्याशे. मग का आत्ते रेल्या तोडे दी धमाल करून घ्यावा या कल्पनेने जकले माझ्या करण्या मजा करण्या कामाला लागले. लोकांना आजूबाजूला बग्यादो वेळीच नव्हतो. जही जही चौदा तारीख जवळ येते ती तही तही जकल्याही अवस्था घनी बिकट होत गेली. बबनशी गतपान तहीच होती. भाटात केळियो अंगाठो जरी मोडलो तरी त्याला वाट्याचा स्कायलॅब पडले हायद्या. एकदासा चौदा जानेवारी यो दी उजाडलो. जाहो जहा उजाडला ताहो तो मावळला पण पण स्कायलॅब पडताना कुणालाच दिखला नाही. पण अजून रात बाकी होती. कहे बहे जीवने आटपॉन लोक खाटेवर पडलो होता. पण नीज बघून कुणा डोळ्यात येत नव्हती. रात असते असते पुढे सरकात होती. घड्याळे काटे काही दिखात नव्हते. पण त्याई टिकटिक जोराय ऐकू येत होती. आणि एकदम मोठो आवाज झाला. बाहेरच्या खांबोरसा दिवा विजला. लाईट गेली. कळोकीट. बबनने हळूहळू डोळे उघडले. समोर त्याला त्याई बाय बै बारझाड करताना दिखली. समोर बै दिखल्यावर त्याला बरा वाटला. त्याने बैला हाक मारली, बलो, स्कायलॅब आपल्याच घरोर पडला गा का? रातसा कैस पडला नाही, पान पातेराती शिशा झाड पडला. बरोबर साडेबारा टोल्याला पेपरवाला काका आला. त्याने टाकेल्यालो पेपर झुजूने टुक्याच्या अगोदर बबनने टुकिला आणि पेपरातशी हेडलाईन जकल्याना ऐको जायदे ऑड्या जोरात वाशिली. काल सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी स्कायलॅब अरबी समुद्रात कोसळले. क्षणभर जकला शांत झाला आणि जमलेल्या जकल्याने एकदम जल्लोष केला.
अशा पद्धतीनं या उतार्याचं आपण वाचन केलं. आता या उतार्यामधल्या काही शब्दांचे अर्थ आपण जाणून घेऊया. पहा, यासो म्हणजे येत असे, तोपान म्हणजे तोपण, दोपारसो म्हणजे दुपार, उघडलो म्हणजे उघडला, पेपराशी म्हणजे पेपरामध्ये, लिविलेली म्हणजे लिहिलेली, जोराय म्हणजे जोराने, वाशिली म्हणजे वाचली, स्कायलॅब अर्थातच कृत्रिम उपग्रह, पड्यादो म्हणजे पडायला, वसईसो म्हणजे वसईचा, किनारो म्हणजे किनाराच, बरो म्हणजे बरा, दिखलो म्हणजे दिसला, बातमीने म्हणजे बातमीमुळे, जकल्या म्हणजे सगळ्या, गावाशे म्हणजे गावातले, घाबरे घुबरे म्हणजे घाबरून, मर्याशे म्हणजे मरणार आहोत, रेल्यात म्हणजे राहिलेले, दी म्हणजे दिवस, करोन म्हणजे करून, घ्याओ म्हणजे घेऊ, बघ्यादो म्हणजे बघण्यासाठी, वेळूस म्हणजे वेळ, नॉतो म्हणजे नव्हता, जही जही म्हणजे जशी जशी, तही तही म्हणजे तशी तशी, घनी म्हणजे खूप, बिकट म्हणजे वाईट, होत म्हणजे होत, बबनशी म्हणजे बबनशी, पान म्हणजे पण, केळियो म्हणजे केळीचा, एकदासा म्हणजे एकदाचा, जाहो म्हणजे जसा, तोहो म्हणजे तसा, दिखला म्हणजे दिसला, कहे बये म्हणजे कसे बसे, जीवने म्हणजे जेवण, आटपोन म्हणजे आटपून, खाटेवर म्हणजे खाटेवर, नीज म्हणजे झोप, भगून म्हणजे भीतीने, नॉती म्हणजे नव्हती, आस्ते आस्ते म्हणजे हळूहळू, पुढे म्हणजे पुढे, घड्याळाये म्हणजे घड्याळातले, कै म्हणजे कुठे, ऐको म्हणजे ऐकायला, भोटो म्हणजे मोठा, जालो म्हणजे झाला, बाहेरशा म्हणजे बाहेरच्या, खांबोरसा म्हणजे खांबावरचा, डोळे म्हणजे डोळे, बै म्हणजे बायको, बारझाड म्हणजे झाडताना, दिखल्यावर म्हणजे दिसल्यावर, घरोर म्हणजे घरावर, रातसा म्हणजे रात्री, कैस म्हणजे काहीच, टुकिलो म्हणजे पाहिला, ऑड्या म्हणजे एवढ्या, वाशिली म्हणजे वाचली, विद्यार्थी मित्र हो, आपण आता या सगळ्या शब्दांचे अर्थ जाणून घेतले. आता या संपूर्ण उतार्याचं प्रमाण मराठीमध्ये आपल्याला रूपांतर करून घ्यायचं आहे आणि तुम्ही शब्दार्थांच्या आधारे आता सहजपणे हे रूपांतर करू शकाल. पहा, आपण आता मराठीमध्ये प्रमाण मराठीमध्ये आपण जी भाषा बोलतो त्या प्रमाण मराठीमध्ये आपल्याला आता या उतार्याचं रूपांतर कसं करता येईल ते आपण पाहूया. पहा, गावामध्ये झुजू काका घरी पेपर झुजू काकाच्या घरी पेपर यायचा, तोही दुपारी बारा वाजता. झुजू काकांनी पेपर उघडला आणि पेपरमध्ये काळ्या अक्षरामध्ये लिहिलेली हेडलाईन जोराने वाचली, वसईच्या पश्चिम किनारपट्टीवर स्कायलॅब पडणार. आता या स्कायलॅबला पडायला वसईचा किनाराच बरा दिसला. पेपरमधील या बातमीमुळे गावातील सगळे घाबरून गेले. स्कायलॅब पडणार आणि आपण सर्वजण मरणार, मग काय? आता मग जे काही थोडे दिवस राहिलेत त्या दिवसांमध्ये मजा करण्यासाठी सर्वजण कामाला लागले. लोकांना आजूबाजूला बघायला वेळच नव्हता. जसजशी चौदा तारीख जवळ येत होती तस तशी सगळ्यांची अवस्था अतिशय वाईट बनत गेली. बबनची स्थिती सुद्धा तशीच झाली होती. रस्त्यामध्ये कसलाही आवाज झाला किंवा केळीचे खांब जरी मोडून खाली पडले तरी त्याला स्कायलॅबच खाली पडला आहे असे वाटायचे. एकदाचा चौदा जानेवारी दिवस उजाडला. जसा उजाडला तसाच तो मावळलाही. परंतु स्कायलॅब पडताना कुणालाच दिसला नाही. पण अजून रात्र बाकी होती. कसे बसे जेवण आटोपून लोक खाटेवर आडवे पडले होते. पण स्कायलॅब पडण्याच्या भीतीने कुणालाच झोप लागत नव्हती. रात्र हळूहळू पुढे सरकत होती. घड्याळाचे काटे कुठे दिसत नव्हते, पण त्याची टिकटिक मात्र जोराने ऐकू येत होती. आणि एकदम मोठा आवाज झाला. बाहेरच्या खांबावरचा दिवा विझला, लाईट गेली, काळा कुट्ट अंधार पसरला. बबनने हळूहळू डोळे उघडले. समोर त्याला त्याची बायको झाडलोट करताना दिसली. समोर बायको दिसताच त्याला बरे वाटले. त्याने बायकोला हाक मारली, बलो, स्कायलॅब आपल्या घरावर पडला काय? बायको म्हणाली, रात्री तर काहीच पडले नाही, परंतु मध्यरात्री बाहेरचं शिशाचं झाड मात्र पडलं. बरोबर साडेबाराच्या ठोक्याला पेपरवाला काका आला. त्याने टाकलेला पेपर झुजूने पाहायच्या अगोदर बबनने पाहिला आणि पेपरमधील हेडलाईन सगळ्यांना ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात वाचली. काल सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी स्कायलॅब अरबी समुद्रात कोसळले. क्षणभर सगळे शांत झाले, पण त्यानंतर जमलेल्या सगळ्यांनी एकदम जल्लोष केला. विद्यार्थी मित्र हो, सामवेदी बोलीचा हा नमुना तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी आवडला असेल. सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी shikuanande हा तुमचा आवडता चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. धन्यवाद.